जसं गिरगाव तसं मुंबईचं उपनगर आणि उपनगरात जर जायचं म्हणलं तर डोंबिवलीत आजच्या दिवशी आवर्जून जायला पाहिजे. याचं कारणही तसंच आहे की डोंबिवलीत गुढीपाडव्याचा उत्साह जो आहे तो फार टोकाचा असतो आणि आता शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. डोंबिवली डोंबिवलीकरांची दरवर्षी एक वेगळी थीम असते, एक काहीतरी संकल्पना हाती घेऊन डोंबिवलीकर कायम आपल्या शोभायात्रा काढतात. या शोभायात्राच्या माध्यमातून संदेश देणं असेल, स्वतःचं आरोग्य जपणं असेल, पर्यावरण जपा असं सांगणं असेल, असं बरंच काही डोंबिवलीकर सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि याच विषयी बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी सुवर्णा जोशी आपल्या बरोबर आहेत. सुवर्णाकडे आपण जाणार आहोत. बरं, असंही सुवर्णा वेगळं सांगायला नको, तू स्वतः डोंबिवलीकर आहेस आणि मी कल्याणकर आहे, आपण एकमेकाच्या शेजारी आहोत, आपल्याकडचा उत्साह आपल्याला ठाऊक असतो. पण दोन वर्षांनंतर डोंबिवलीकर पुन्हा एकदा भरभरून गुढीपाडवा साजरा करणार आहेत. कसं दृश्य आहे?
अगदी सगळ्यात आधी तर न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. माझा आवाज तुझ्यापर्यंत येतोय, प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय अशी मी अपेक्षा करते आणि थेट तुला दृश्य दाखवते. ही सगळी डोंबिवलीची दृश्य आहेत. दोन वर्षांनंतर नववर्ष स्वागत यात्रा निघते. जल्लोष आहे, आनंद आहे, उत्साह आहे. सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावर तुला तो आनंद दिसेल, सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर तुला तो आनंद दिसेल आणि हा सगळा आनंद गुढीपाडव्याच्या निमित्तानं आहे. कदाचित ढोल ताशाचा जो गजर आहे त्याच्यामुळे तुला माझा आवाज येईल का आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत तो आवाज पोहोचेल का, पण दृश्य मात्र आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपण नक्की पोहोचवूया.
मला आवाज पोहोचतोय सुवर्णा तुझा.
ही जी दृश्य आहेत ही दोन वर्षांनंतर निघालेल्या नववर्ष स्वागत यात्रेची आहेत. डोंबिवलीमधून द्वारका जवळ म्हणजे स्टेशनच्या जवळ डोंबिवली वेस्टला नववर्ष स्वागत यात्रा सुरू झालेली आहे. सगळ्यात पहिला जो मान असतो नववर्ष स्वागत यात्रेमध्ये सहभागी होण्याचा तो गणेश मंदिर संस्थांचा असतो. एका बाजूला तू बघशील सगळे बायकर्स आहेत, लेझिम पथकानंतर बायकर्स सगळे आपल्या सोबत असणार आहेत आणि या बायकर्सशी बोलण्याचा पण आपण प्रयत्न करूया. तुम्ही दरवर्षी सहभागी होता का?
नाही, मी फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आहे.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय दोन वर्ष.
आपण अजून काही महिलांशी बोलण्याचा प्रयत्न करूया इथे. तुम्ही दरवर्षी सहभागी होता?
हो.
डोंबिवलीकर आहात का? डोंबिवलीकर.
हो, डोंबिवलीकरच आहोत.
आणि कसं वाटतंय आज दोन वर्षांनंतर आपण नववर्ष स्वागत यात्रा?
खूप मजा येते आणि खूप छान वाटतंय आज.
तुम्ही सांगा.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. डोंबिवलीकरांचा हा फार मोठा उत्साह आहे. दोन वर्षांनी पुन्हा आम्ही आता आम्हाला संधी मिळालेली आहे, त्यामुळे आमचा हिरकणी क्लब सुद्धा हा दोन महिन्याचा बाळ आहे, पण आम्ही आज रोडवर आलो आहोत. आम्हाला खूप खूप अभिमान आहे डोंबिवलीचा. Hip hip hurray! Hip hip hurray!
हा सगळा उत्साह आहे. अजून एक तुला दोन सेकंद फक्त तुला दाखवते की सायकल पण यामध्ये सहभागी झालेले आहेत.
सायकलवाले आणि या सायकल स्वार जे आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करूया. सायकल घेऊन सहभागी होणार कसं वाटतंय?
हो, एकदम मस्त वाटत.
तर सांगा, सायकल घेऊन सहभागी होताय नववर्ष स्वागत यात्रेत, काय मजा आहे, काय वाटतंय?
आम्ही डोंबिवली सायकल क्लबचे सगळे स- स- सभासद आहोत आणि या हिरकणी ग्रुपचे सभासद आहेत. डोंबिवली सायकल क्लब ही सायकलिंगची गुढी दरवर्षी उभारते आणि आम्ही डोंबिवलीमध्ये प्रदूषण मुक्त डोंबिवली करण्याकरता सायकल चालवा आणि प्रदूषण टाळा आणि आरोग्य वाढवा हा संदेश देतो आणि त्या अनुषंगाने ही गुढी कायम सायकलची गुढी उभारलेली असते.
आपण बघितलं विशाल, हे सगळे सायकलिस्ट आहेत. एक सायकल चालवून आरोग्य नीट ठेवा असा संदेश सुद्धा ते देण्याचा प्रयत्न करतायत. आणि इकडे मागे तू जर बघशील तर आता ही नववर्ष स्वागत यात्रा इथून काही क्षणामध्ये निघेल पुढे आणि गणेश मंदिर संस्थांची पालखी असते, बाप्पाचं सुद्धा दर्शन होतं या सगळ्या निमित्ताने. आणि gudi padwa म्हणजे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या वेळेला श्री रामचंद्र रावणाला हरवून किंवा त्याच्याशी युद्ध हरून मग जेव्हा युद्ध जिंकून जेव्हा ते परत आले तेव्हा सगळ्या अयोध्येमध्ये विजयी पताका झळकत होती, घरोघरी गुढी उभारल्या जात होत्या आणि त्या दिवसाचं प्रतीक म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे gudi padwa आपण साजरा करतो. हिंदू नववर्षाची सुरुवात आजच्या दिवशी होते. हे सगळेजण काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्याशी बोलूया. तुम्ही सांगाल, नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी होताय, दोन वर्षांनंतर ही स्वागत यात्रा आहे, काय वाटतंय?
हे खूपच मस्त वाटतंय, शहारे येत आहेत अंगावर आणि आम्ही इथे फिटनेस आणि रनिंग प्रमोट करण्यासाठी आलेलो आहोत.
बरोबर आहे, कोरोना नंतर फिटनेसचा जो हा आहे तो खूप वाढलाय, तर त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल, काय नेमकं सांगू पाहताय?
आम्ही करोनाच्या आधीपासूनच एक फिटनेस हा फॉर्म प्रमोट करत आलेलो आहे आणि आधी प्रत्येक गुढीपाडव्याला आम्ही इथे असतो की लोकांनी जागं व्हावं आणि रन फॉर फन असं करून फिटनेस एक अ, चालू ठेवावा.
यांच्याच ग्रुपमध्ये काही महिला सुद्धा आहेत, त्यांच्याशीही बोलूया. काय संदेश देताय आणि नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी झालाय दोन वर्षांनंतर, काय वाटतंय?
अ, खूप छान वाटतंय. दोन वर्षानंतर परत आपण आपण परत सगळे एकत्र रोडवर आलो आहे आणि आमचा संदेश आहे from Kalyan Dombivli runners team की अ, सगळ्यांनी धावायचं आहे आणि आपलं हेल्थचा रक्षा करायचं आहे, सुरक्षा.
म्हणजे हेल्थ स्वतःची, आरोग्य स्वतःच सांभाळायचं आहे. तुम्ही काय सांगाल?
आपला फिटनेस वाढवायचा आहे. आपण आपल्याला कोरोना सांगून गेला की आपण फिट असलो तर आपल्याला आपला स्टॅमिना वाढेल आणि सगळं काही आपण व्यवस्थित राहू. सगळ्यांनी रनिंग करायची आणि आपला स्टॅमिना वाढवायचा आहे.
तर हा सगळा उत्साह आणि आनंद नववर्ष स्वागत यात्रेचा बघायला मिळतोय. खरं तर काही बायकर्स सुद्धा आपल्या सोबत होते, त्यांच्याशीही आपण बोलणार आहोत. पण पुढे जे समोर तुला दृश्य दिसतायत ती गणेश मंदिर संस्थांची आहेत. गणेश मंदिर संस्थांची पालखी या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये सहभागी होते आणि अशा सगळ्या संस्था किंवा ग्रुप सहभागी होतात. खरं तर खूप उशिरानं यावेळेला परवानगी मिळाली आहे नववर्ष स्वागत यात्रा साजरी करण्याची किंवा काढण्याची, आणि त्यामुळे नियोजन पूर्ण नसल्या कारणाने यावेळेला चित्ररथ नाहीयेत. जर लक्षपूर्वक आपण बघितलं तर यावेळेला चित्ररथ आपल्याला बघायला मिळत नाहीयेत. विशाल.
सुवर्णा, तुझ्या माध्यमातून हा सगळा डोंबिवलीकरांचा उत्साह आपण बघतोय. कारण हाती ध्वजपताका घेऊन सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते सज्ज सज्ज झालेले आहेत. लेझिम पथक आता या क्षणाला आपण बघतोय. मी यापूर्वी म्हणालो की डोंबिवलीकरांची खासियत आहे की कायम त्यांच्या या सगळ्या शोभायात्रेच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आणि मला असं वाटतं कोरोनाच्या दोन वर्षाच्या सगळ्या अनुभवानंतर स्वतःला फिट ठेवा, स्वतःचं आरोग्य जपा, सायकलिंग करत राहा, त्याचबरोबर पर्यावरणाचं देखील रक्षण करा. पर्यावरण जर सुरक्षित तर आपण सुरक्षित, अशी जी एक भावना आहे तीच भावना पुन्हा एकदा मोठ्या उत्साहाने मोठ्या कालावधीनंतर हा उत्सव साजरा करायला मिळतोय म्हणून हे सगळे डोंबिवलीकर रुजवत रुजू करताना दिसतात, तीच भावना सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. सुवर्णा, बरं ही पहिली वेळ नाहीये की तू डोंबिवलीतला हा गुढीपाडव्याचा उत्साह कव्हर करतेस. यापूर्वी देखील बऱ्याच वेळेस याचं कव्हरेज तू केलेलं आहे. गेल्या कालावधीतला सगळा माहोल आणि यंदाचा हा सगळा माहोल जाणून घेण्याकरता तुझ्याकडे आम्ही येऊच, पण जाऊयात आमचे प्रतिनिधी निखिल यांच्याकडे ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये काय नेमका माहोल आहे जाणून घेऊयात त्यांच्याकडनं. निखिल,
नक्कीच गुढीपाडव्याच्या निमित्ताने ठाण्यामध्ये मोठी शोभा यात्रा असते, ती आता सुरुवात झालेली आहे. आपण पाहत असतो कोपिनेश्वर मंदिरातून जी पालखी आहे ती निघालेली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण बडे नेते आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी एकनाथ शिंदे असतील, त्यासोबत राजन विचारे आणि ठाणे पालिका आयुक्त विपिन शर्मा आणि त्यासोबत अन्य अधिकारी देखील आणि मोठे मान्यवर या पूर्णपणे यात्रेत सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी जी जय्यत तयारी आहे ती करण्यात आलेली आहे गुढीपाडव्यानिमित्त. नक्कीच आपण हे दृश्य पाहत सुद्धा गुढीपाडव्यानिमित्त अशा प्रकारची जी भव्य शोभायात्रा असते ती शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी जवानांची तुकडी असेल त्या तुकडीसोबत ही संपूर्णपणे जी rally आहे ती पुढे नेत आहेत. आपण पाहू शकतो पाहू शकतो या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी आपल्यासोबत नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. सर, काय सांगाल, आज गुढीपाडवा भव्य यात्रा देखील निघते, ठाण्याची परंपरा आहे, काय सांगाल?
ही गेल्या अनेक वर्षाची ठाण्याची परंपरा, संस्कृती आहे आणि ती पूर्वापार या ठिकाणी चालून आलेली आहे, सुरू आहे.
या स्वागत यात्रेमध्ये हजारो ठाणेकर सहभागी होतात आणि गेले दोन वर्ष कोविडच्या निर्बंधामुळे ही स्वागत यात्रा, शोभायात्रा काढता आली नाही, परंतु यावर्षी चांगला उत्साह आहे, जो जल्लोष आहे आणि त्यामुळे विविध चित्ररथांच्या माध्यमातून जे समाज प्रबोधनाचे आहेत, पर्यावरणपूरक आहेत, अशा चित्ररथांच्या माध्यमातून देखील आज ही शोभायात्रा आपली पुढे जाते. सर्वजण आनंदी आहेत.
अ, नक्कीच सर, अ, त्यासोबत अनेक उद्घाटन देखील आहेत, मुंबईत देखील उद्घाटन आहे, मेट्रोचं उद्घाटन असेल, काय सांगाल?
मेट्रोचं आज दोन नंबर आणि सात नंबरचं देखील उद्घाटन आहे. मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. टिप्पणीच काय म्हणतात, हां, मोठा दिलासा मिळेल आणि रिलीफ मिळेल.
अ, नक्कीच आपण या ठिकाणी ऐकलं की, अ, मेट्रोचं देखील उद्घाटन होत आहे, आज नागरिकांना रिलीफ मिळणार आहे. त्यासोबतच ठाण्यामध्ये ही पूर्णपणे शोभायात्रा आहे, भव्य यात्रा आहे, अनेक चित्ररथ देखील आहेत. तर ही दृश्य आपण आता ठाण्यातून पाहत आहोत.
धन्यवाद निखिल या सगळ्या माहितीबद्दल. आपण डोंबिवली, गिरगाव, त्याचबरोबर ठाण्यातला हा सगळा गुढीपाडव्याचा शोभायात्रांचा माहोल, त्यातला उत्साह जाणून घेतोय. दोन वर्षानंतर तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच खरं तर हा आनंद आहे की दो या सगळ्या कोरोनाचा संसर्ग कमी झाल्यानंतर, त्यातले निर्बंध हटवल्यानंतर परत एकदा आपण या मराठी नववर्षाचं जल्लोषात स्वागत करतोय. न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून अशाच प्रकारे घरी बसल्या बसल्या आपण हा सगळा माहोल, उत्साह अनुभवणार आहात. यानंतर वेळ झाला का ब्रेकची, आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुढीपाडव्याचा सगळा माहोल आपण जाणून घेणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat.